काय रे भीमराव, काय करायला? चल की खेळायला.
नाही रे, मला 36 जिल्ह्यांची नावं पाठ होतच नाहीत.
अरे, एवढंच का? चल, तुला एक trick दाखवतो.
चल.
बघ, महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांची नावे. हे तुला एक ओळ पाठ करावी लागेल. अ ग कमला, उठ, पाय पाय धू, छान रस रस भजी चहा बनव. हे तुला पाठ करावं लागेल. अकोला, अ म्हणजे अकोला, अमरावती, अहमदनगर, अहिल्यानगर. ग म्हणजे गडचिरोली, गोंदिया. क म्हणजे कोल्हापूर. म म्हणजे मुंबई शहर. ला म्हणजे लातूर. उ म्हणजे मुंबई उपनगर. ठ म्हणजे ठाणे. पा म्हणजे पालघर, पुणे, परभणी. य म्हणजे यवतमाळ. धु म्हणजे धुळे, धाराशिव, उस्मानाबाद. चल कोंडबा, तुझी बारी.
छा म्हणजे छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. न म्हणजे नांदेड, नाशिक, नागपूर. र म्हणजे रायगड, रत्नागिरी. स म्हणजे सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग. भ म्हणजे भंडारा. ज म्हणजे जळगाव, जालना. च म्हणजे चंद्रपूर. ह म्हणजे हिंगोली. ब म्हणजे बीड, बुलढाणा. न म्हणजे नंदुरबार. व म्हणजे वर्धा, वाशिम. हे किती सोपं आहे, तू पाठ करशील का?
हा, मी बी पाठ करणार कोंडबा.